सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण खंडणीखोर वाल्मिकराडची पाठाखण बीड दहशतीचे किस्से पीक विमा घोटाळा हो कृषी साहित्य खरेदीत गैरव्यवहार कौटुंबिक हिंसाचार प्रकरण मागील दोन महिन्यांपासून अन्न व नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडेंची अशी एका पाठोपाठ एक प्रकरण चव्हाट्यावर येत असल्यानं त्यांची चौफेरकुंडी झाली राज्य सरकारची बदनामी होऊ लागल्यानं आता महायुती अंतर्गत देखील धनंजय मुंडेंवर राजीनाम्याचा दबाव वाढतोय आमदार सुरेश धस आणि सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी मुंडेंना चांगलंच फैलावर घेतलेलं असताना आता काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंनी एक्केचाळीस कोटी एकोणसाठ लाख रुपयांचा नवा भ्रष्टाचार उघड केलाय महाराष्ट्र राज्य यंत्रमाग महामंडळाचे एम डी तथा वस्त्रोद्योग विभागाचे उपसचिव श्रीकृष्ण पवार आणि तत्कालीन कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी संगणमत करून हा भ्रष्टाचार केल्याचा आरोप नाना पटोले यांनी सोबतच या प्रकरणाची सखोल चौकशी करून कारवाई करण्याची मागणी देखील केली कापूस साठवणुकीच्या पिशव्या खरेदीत झालेला हा एक्केचाळीस कोटी रुपयांचा भ्रष्टाचार नेमका कसा झालाय तत्कालीन मुख्यमंत्री आणि अर्थमंत्र्यांनी याला कशी परवानगी दिली आहे तेच या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया नमस्कार मी पूजा आणि आपण पाहतायत सत्तावारी धनंजय मुंडे कृषी मंत्री असताना त्यांच्या विभागात तब्बल दोनशे पंच्याहत्तर कोटी रुपयांचा घोटाळा झाल्याचा आरोप अंजली दमानिया यांनी केला होता केंद्र सरकारनं दोन साली शेतकऱ्यांना डीबीटी अर्थात डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून पैसे देण्याचे आदेश काढले होते मात्र कृषी खात्यानं या आदेशाला बगल देत शेतीची उपकरणे आणि खतांची खरेदी करताना सर्व नियम धाब्यावर बसवले असा आरोप दमाणी यांनी केला त्यांनी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांची भेट घेऊन याबाबत पुरावे देऊन मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी देखील केली के त्यावर धनंजय मुंडे यांनी लगेच उपमुख्यमंत्री दादांची भेट घेत पत्रकार परिषद आयोजित केली दमाणी यांचे सर्व आरोप मुंडेंनी फेटाळून लावले सर्व गोष्टी नियमानुसार झाल्याचा दावा मुंडेंनी केला होता सोबतच आपण दमाणि यांच्या विरोधात लवकरच अब्रू नुकसानीचा खटला दाखल करण्याचंही सांगितलं होतं नॅनो युरिया नॅनो डी कापूस साठवण बॅग बॅटरी ऑपरेटर स्पेयर या कृषी साहित्य खरेदीत करणाऱ्या आलेल्या घोटाळ्याची एकूण रक्कम दोनशे पंच्याहत्तर कोटी रुपये असल्याचा अंदाज अंजली दमानिया यांनी व्यक्त केलाय मुंडेंनी आरोप फेटाळून लावले असले तरी रियालिटी चेकमध्ये कृषी विभागाने जादा दराने बॅटरी ऑपरेटेड ओपरेटर स्पेयर खरेदी केल्याचा दिसून आलाय आता पाहूयात कापूस साठवणुकीच्या पिशव्यांच्या खरेदीमध्ये कसा गैरव्यवहार झालाय ते यात एक्केचाळीस कोटी एकोणसाठ लाख रुपयांचा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप नाना पटोले केला हे काय म्हणाले एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली भाजपा युती सरकारनं भ्रष्टाचाराचे अनेक विक्रम काढले शेतकऱ्यांच्या नावावर कोट्यवधी रुपयांचा भ्रष्टाचार केलाय कापूस साठवून पिशव्या खरेदीतही घोटाळा झालाय महाराष्ट्र राज्य यंत्रमाग महामंडळाच्या माध्यमातून हा भ्रष्टाचार करण्यात आला असून सत्याहत्तर पूर्णांक पंचवीस कोटी रुपये यासाठी देण्यात आले होते एकाच परिवारातील चार वेगवेगळ्या कंपन्यांना बेकायदेशीर निविदा काढून हे काम देण्यात आलं त्यातील तीन कंपन्या ओसवाल या एकाच परिवारातील आहेत तर चौथी कंपनी ओस्वाल यांची संधी लेखापालाची असल्याचं पटोले म्हणाले यंत्रमाग महामंडळाचे महाव्यवस्थापकीय संचालक तथा वस्त्रोद्योग उपसचिव श्रीकृष्ण पवार यांनी आपल्या मर्जीतील एका पुरवठादाराला माहिती देऊन त्यांच्या संगणमतानं सर्व प्रक्रिया राबून गैरव्यवहार केला विशेष म्हणजे ही खरेदी प्रक्रिया लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू असताना निवडणूक आयोगाची परवानगी न घेताच करण्यात आली यंत्रमाग महामंडळाने कापूस साठवणूक पिशव्या खरेदीसाठी पिशवी बाराशे पन्नास रुपयांचा दर मंजूर केला नागपूरच्या कॉटन रिसर्च इन्स्टिट्यूटला याच पिशव्या पाचशे सत्याहत्तर रुपये दराप्रमाणे पुरवठा करण्यात आला म्हणजेच प्रति पिशवी सहाशे त्र्याहत्तर रुपये जास्त दराने खरेदी करून एकूण एक्केचाळीस कोटी एकोणसाठ लाख पस्तीस हजार पाचशे छत्तीस रुपयांचा भ्रष्टाचार करण्यात आला महाराष्ट्र राज्य यंत्रमाग महामंडळाने आयुक्तालयाकडून कापूस साठवणूक बॅग उत्पादनासाठी कच्चा माल खरेदी करण्यासाठी सत्याहत्तर पूर्णांक निधी अग्रिम स्वरूपात महामंडळास प्राप्त करून घेतला महामंडळ कापूस साठवणूक पिशवी उत्पादकाकडून विकत घेऊन पुरवठा करणारे होते यात कच्चा मालाचा खरेदीचा प्रश्नच येत नव्हता तरी देखील कच्चा माल पुरवठा करण्यासाठी या शीर्षकाखाली हा व्यवहार करण्यात आला शिंदे सरकारच्या काळात मुंडे कृषी मंत्री असताना कृषी साहित्य खरेदी आणि पुरवठ्याच्या डीबीटी योजनेत नियमबाह्य बदल करून मोठा गैरव्यवहार झाला या संदर्भात काँग्रेस पक्षाने सातत्यानं सभागृहात व रस्त्यावर आवाज उठवला होता पण सरकारनं काहीच कारवाई केली नव्हती तत्कालीन कृषी मंत्री मुंडेंनी ही सर्व खरेदी तत्कालीन अर्थमंत्री व उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री शिंदे यांच्याच परवानगीनं आणि मान्यतेनं केली होती या घोटाळ्यात हे सर्वच सहभागी आहेत त्यामुळेच मुंडेंवर कारवाई होत नाही का असा प्रश्न नाना पटोलेंनी उपस्थित केला आणि म्हणूनच अंजली दमानिया यांनी दोनशे पंच्याहत्तर कोटींच्या घोटाळ्याचा आरोप केल्यानंतर मुंडे यांनी लगेच अजित पवारांची भेट घेतली आणि पत्रकार परिषद घेत सर्व आरोप फेटाळून लावले असं असलं तरी या प्रकरणाची सखोल चौकशी होणं आवश्यक आहे तसं झाल्यास धनंजय अडचणी वाढू शकतात सोबतच तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि तत्कालीन अर्थमंत्री अजित पवार हे देखील चांगल्याच गोत्यात येऊ शकतात शिंदे आणि पवार अडचणीत येतील म्हणून याच भ्रष्टाचाराची चौकशी होत नसेल का आणि संबंधित प्रकरण जास्त अंगलट आलं तर मुंड्यांचा राजीनामा होणार का यावर तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा